सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथे 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा तसेच जनता इंग्लिश स्कूलमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा परिषद शाळेतील शिवजयंती उत्सवाचे अध्यक्षांच्या उपस्थितीत मुख्याध्यापिका सौ शेवाळे मॅडम, अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक श्री शेवाळे सर तसेच पालक व शिक्षकवृंद यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिवप्रतिमा पूजनानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर भाषणे केली, तर काही विद्यार्थ्यांनी शिवगीतावर नृत्य सादर केले. या शिवजयंती उत्सव सोहळा प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री मनोज पगार सर यांनी केले. यावेळी पालक, जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षकवृंद तसेच गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याचप्रमाणे मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जनता इंग्लिश स्कूलमध्ये शिवजयंती उत्सव सोहळा पार पडला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोरे सर व पर्यवेक्षक ठाकरे LL sir यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर शालेय विद्यार्थी शिवकन्या, शिवपुत्र, जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा करून आले होते. यांच्यासह शाळेपासून ते ग्रामपंचायत चौकापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषा परिधान करून आलेल्या विद्यार्थ्यांची घोड्यावर बसून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल व लेझिमच्या तालासुरात ही मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीचे सर्व नियोजन शाळेतील सहाय्यक शिक्षक भोये सर यांनी केले होते. मिरवणुकीनंतर शालेय विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर भाषणे केली, तर काही विद्यार्थ्यांनी शिवगीतांवर नृत्य सादर केली. तसेच मुख्याध्यापक मोरे सर व श्रीमती परदेशी मॅडम यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित माहिती दिली. यावेळी मराठा विद्या प्रसारक समाजाच्या अभिनव बाल विकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थिनींनी कुमारी सायली खैरनार, प्रांजल शेवाळे यांनी केले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
की ज्या माऊलीनं अशा पुत्राला जन्म दिला की जो रयतेचा राजा म्हणून उदयास आला, जे स्वप्न उरी बाळगलं होतं ते त्या मातेनं पूर्ण केलं. आणि प्रत्येक माते आपल्या मुलांसाठी अशी स्वप्न पाहत असतात आणि असे स्वप्न तडीस नेणारी ती माता प्रथमतः त्या जिजाऊंना त्रिवार वंदन.